तुम्ही अवलादाय चालत साली ती रावणाची मारून टाका कापून टाका हे सगळे आक्याची आका तयार केले बीजेपी न गावागावात आमचा आमदार आला का डमरू आले त्या डुमडाम डुमडाम डाम चला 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 आणला गावातून फिरून का आता भुजबळ साहेबांना असं म्हटलं आता चरंगे पाटलांना असं म्हटलं आता येणं असं म्हटलं यानं तसं म्हटलं यानं असं म्हटलं लावा लाव्हा लावते तुम्ही म्हणाल का आमच्याच पार्टीच्या विरोधात बोंडाला आला का हे झेंडा मरताना चिपकून घेतो फोंडाले जिंजा जो सोबत जे माय नऊ महिने पोटात बाळ ठेवतं तिच्याबद्दल तुम्हाला बेकार वाटत नाही पण नेता मेला तर श्रद्धांजलीचे पोस्टर गावागावात लाभ रे साडे सहा लाख शेतकरी मेला साल्यानं श्रद्धांजली अर्पण केली नाही तुमच्यासाठी एकही नेता बुमरला नाही तो दिल्लीतला माणूस मरत पण गावातल्या लोकांना दुःख वाटतं ही आमची तर काय बोला तुम्हाला मनात तर शिव्या आल्या होत्या एका पर्यंत माझा शेतकरी घेणार नाही तोपर्यंत आमच्या घरात आनंद येऊ शकणार नाही हम आम्ही कठोर बोलतोय शिव्या देऊ आम्ही स्वतः बदलाम होऊ लेकिन अब पीछे नाही आगे जाणेवाले डरेंगे नाही मारणेवाले मार तर वाले आम्ही विचारा त्या विचारांना समोर जावं लागणार आहे सात दिवसाचं अन्न त्याग आंदोलन झालं सात दिवस पाय फिरलोय त्याच्या अगोदर तीन दिवस उपोषणाला बसलो रायगडाच्या पाय छत्रपती शिवरायांच्या राजधानी जे काही आमची सगळ्यांची राजधानी होती त्या ठिकाणी तीन दिवस उपाशी बसलो तिथून मुख्यमंत्र्यांना फोन केला आणि कर्जमाफी बद्दल बोलू नका असं सांगितलं म्हटलं आम्ही सोडणार नाही तुम्ही राम भक्त आहे राम प्रभू रामचंद्र सांगितलं प्राण लेकिन वचन ना जाय त्या राम भक्ताची खऱ्या अर्थानं तुम्ही भक्त असाल तर सीता मायाने सुद्धा अग्निपरीक्षा द्यायला लावली एवढं प्रजेवर प्रेम होतं रामाचं तुम्ही अवलादा आली करंटी रावणाची तुम्ही त्या राम भक्ताचं काही ठेवलं नाही फक्त मुमे मे राम और बग्गल मे शूर्य तुम्हाला काट डालो किसानो को काँग्रेस होतं ते तसं आणि आता तुम्ही त्याच्यापेक्षा भारी निघाले अशी मनाची वेळ का काँग्रेस बरे होते व्यक्तिगत राग नव्हता वसंतरावच्या आयुष्यामध्ये जामंतराव ते एकमेकाची दुश्मनी होती पण जेव्हा जामंतराव अंदर गेले तेव्हा वसंतराव नाईक जामंतरावच्या आईले भेटायला गेले ही संस्कृती आहे महाराष्ट्राची आणि हे निघाले अवलाद मारून टाका कापून टाका हे सगळे आक्याचे आका तयार केले बीजेपी न गावागावात तालुक्यात याचा आका मुंबईत बसला आहे निवड दोन नंबरवर काम सुरू आहे तुमचं आमचं कुठेही हित नाही इथे दरी जे पडली आहे ते ग्रामीण वर्सेस शहर अधिकारी वर्ष शेतकरी हा भेद आहे तिथं महागानं दिलं जात आणि इथं मेलो तरी भेट भेटत नाही चौतीस हजार रुपये तीन हजार चारशेच सोयाबीन आता जर खरेदी केंद्र जर सुरू केले नाही भाऊ बताया मोदी सोयाबीन का मिल्क, होंगा और मिल्क भेज देंगे हम को काय खोटर आहे काय लबाड आहे मिल्क तो सोडा सोयाबीनच सोयाबीनच पाच मिलियन टन तेल आयात केलं तुमच्या याच्यावर बसाले पाच मिलियन टन तेल विदेशातून आयात केलं आणि विदेशातून जसं तेल आयात केलं खलाम सोयाबीन उत्पादक शेतक पुरा मेला पण हा तुम्हाला मला तर तुम्हाला प्रश्न आहे तुम्हाला राग कोण येत नाही हा मला पडलेला प्रश्न आहे थोडी बायकोनं व्यवस्थित भाजी केली तर मारापर्यंत जाता आणि सोयाबीनचे भाव दोन हजारानं कमी केले तर एकही शेतकरी बोंबला तयार नाही बजावट टाली वाजवताच टाली राग नाही संताप नाही रोष नाही उलट आमचा आमदार आला का डमरू वाजवाले त्या डुमडाम डुमडाम चला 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 आणला गावातून फिरून सहा आले दहा लाखाचा रस्ता आणि पंचवीस लाखाचा खर्च आणि पंधरा लाखाचा निधी दिला का तुम्ही खुश तुमच्या घरी लग्नात आला का त्याच्यापेक्षा खुश दुसऱ्या मुलीच्या लग्नात आला पहिले पुट्ट्याच्या लग्नात आला आम्ही खुश आहोत लहान लहान गोष्टी आहो आमच्या आमदार आला पाहिजे हसला पाहिजे घरी बसला पाहिजे चहा प्याला पाहिजे लग्नात आला पाहिजे आणि एक लाखाचं समाज मंदिर दिलं का आमचं जमलं भे भावा पण हा आमदार आमच्या आमच्यासाठी तिकडे सभागृहात बोलतं का नाही बोलत आमच्या शेतकऱ्यासाठी तो पक्षाला लात मारायची तयारी ठेवते का नाही ठेवत मग मनोहर राठोड बोलले तिथं नेर पिंगडीला त्यानं सगळा सोयाबीनचा हिशोब सांगितला म्हटलं ह्या मनोहर राठोडले समजलं संजय राठोडले कधी समजलं रे तेले ना ये राठौड़ जो बोल रहा है वो संजय राठौर को कब समझेगा उसको नहीं समझने वाला है क्योंकि उसके पास मंत्री पद है पार्टी बड़ी है किसान खत्म हो गया है किसान खत्म हो गया है सगड़ा कुंभी तेली महा बंजारा हे घून बसले जीले घून शु बस, बस नहीं टी व्हीवर जर तुम्ही पाहिलं तर रोज एक जण ओबीसीवाला बोलते एक जण मराठ्यावाला बोलते एक जण दलितवाला बोलते तर एक जण मुसलमान बोलते एक हिंदू म्हणून बोलते शेतकरी म्हणून बोलाले सापडतच नाही सापडतं टी व्हीवाले तर एवढे दाखवते आता भुजबळ साहेबांना असं म्हटलं आता जनंगे पाटलांना असं म्हटलं आता येणं असं म्हटलं यानं तसं म्हटलं यानं असं म्हटलं लावा आग लावा आग लावली आग बोलल्या बोलल्यानं आग लागते ना आमचं सहाचं दोन हजाराचं नुकसान क्विंटल मागं होते तर आग लागत नाही कसं होणार आहे कोण लढणार आहे याच्या विरोधात कोणत्या शेतकऱ्यासाठी मशाल पेटवणार आहे किती जण पार्टीत राहणार किती जण शेतकरी म्हणून लढणार तुम्ही तुमची पार्टी ज्याला मत मारायचं त्याला मारा पण जेव्हा आम्ही शेती म्हणून शेतकरी म्हणून उभं राहील तेव्हा पार्टीचा झेंडा आम्ही पाहतोय तिकडे जमिनीत टाकून शेतकऱ्याचा झेंडा उंची करा हे सांगायला आलो आम्ही <laughs> राहणार कोणत्या पार्टीत जाऊ द्या कोणती पार्टी माराय कोणाले मत राहू द्या कुठल्या जातीत आम्हाला काही त्याचं लेन नाही पण मी शेतकरी आहोत मला बाब शेतकरी आहे मला आजारी शेतकरी होता मला पंजाई शेतकरी होता मला नातू शेतकरी राहणार ना। तोही मेला मी मरतो समोरचा आहे म्हणून मेलानी पाहिजे याचा विचार करून आलो पाहिजे आमच्यावर विश्वास नसेल तर काय लिहून पाहिजे ते सांगा तुम्ही सांगा बच्चूकुळ ह्या सभागृह सोहळ्याच्या अगोदर हात हात तोडून ठेवा करंगी तोडून ठेवा बच्चूकुळ तोळायला तयार आहे विश्वास नसेल तुमचा तर आम्ही तयार आहोत साडेतीनशे गुन्हे दाखल आहेत साडेतीनशे पाच ते सहा गुन्ह्यामध्ये तीन तीन चार चार वर्षाची सजा लागलेली आहे ये कई गुना श्रोता नहीं सग शरी दिव्यांग बांधवा लड़ाई जाति और धर्म की नहीं लड़ी है अर्थभेद की पैसा कहा जा रहा हो मेहनत कौन कर रहा है और पैसा किसके पास जा रहा है लड़ाई हम